नमस्कार मित्रांनो, जय किसान. आपण पाहतात माझी शेती माझे आरोग्य. आपण निसर्गामधून वेगळ्या प्रकारचे फळं खात असतो. वेगळ्या वनस्पतींचे फळं आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असतात. तसेच मित्रांनो, त्या वनस्पतींचे फळच नव्हे तर त्या वनस्पतींचे फुलं, साल, मुळं देखील आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असतात. तर आपण अशाच एक महत्त्वाच्या वनस्पतीविषयी आज जाणून घेणार आहोत. तुम्हाला दिसतच असेल मित्रांनो, चित्रामध्ये जी वनस्पती दिसते ती आहे शेवगा. आणि शेवग्याचे पानं हे आपल्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर असतात. म्हणून मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत शेवग्याच्या पानांचे आरोग्यदायी फायदे. शेवगा आपल्या सगळ्यांना माहीत आहे. शेवगा बऱ्याच जणांना आवडतो. अन्नपदार्थ म्हणून याचं सेवन मोठ्या प्रमाणात लोक करतात. मित्रांनो, शेवग्याचे सेवन केल्यामुळं आपण तरुण राहतो, तंदुरुस्त राहतो. विविध रोगांवर उपचार करण्यासाठी शेवग्याचा वापर केला जातो. यामध्ये अँटीफंगल, अँटीव्हायरस आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात. शेवग्याच्या फुलापासून, पानापासून देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात आरोग्यदायी फायदे मिळतात. मित्रांनो, शेवग्याच्या पानांमध्ये फॉलिक आणि अस्कॉर्बिक ॲसिड आणि फेनिलिक आढळते. एवढेच नाही तर चाळीसपेक्षा जास्त अँटीऑक्सिडंट यामध्ये असतात. शेवग्याच्या पानांच्या अर्कामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट गुणधर्म इन्सुलिन लेवल कमी करण्यासाठी मदत करतात व इन्सुलिनची पातळी संतुलित संतुलित ठेवतात. याचा फायदा प्रामुख्याने डायबिटीज असलेल्या रुग्णांना होत असतो. तसेच मित्रांनो, शेवग्याच्या पानांमुळे हृदयाला घातक असलेले वाईट कोलेस्ट्रॉलच्या वाईट परिणाम यापासून आपलं संरक्षण होतं. शेवग्याच्या पानांमध्ये ओमेगो थ्री फॅटी ॲसिड मोठ्या प्रमाणात असल्याने कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होते व पानांमध्ये असलेल्या पोटॅशियमचा फायदा रक्तदाब कमी करण्यास मदत करतो. तसेच कॅन्सरसारख्या आजाराची लक्षणे कमी करण्यासाठी देखील शेवग्याच्या पानाचा उपयोग होतो. यामध्ये असलेल्या अँटीऑक्सिडंटमुळे कर्करोगाच्या पेशी आणि मुक्त रेडिकलचा प्रभाव कमी होण्यास मदत होते. या पानांच्या रसामध्ये सिलिमरिन नावाचे घटक असतात. या घटकामुळे लिव्हरचे एन्झाईमचे कार्य वाढते. शंभर ग्रॅम शेवग्याच्या पानाच्या पावडरमध्ये जवळजवळ अठ्ठावीस मिलीग्राम लोह असते. यामुळं शरीराला असलेला अशक्तपणा दूर होतो. तसेच शेवग्याच्या पानांमध्ये असलेले जस्त लोह तसेच ओमेगा थ्री अँटी ॲसिडमुळे मेंदूचे आरोग्य चांगले राहते व ॲमे ओमेगा थ्री स्मरणशक्ती सुधारण्यासाठी देखील उपयुक्त आहे. शेवग्याचे सेवन रक्तदाब आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवण्यास मदत करते, ज्यामुळे हृदयाचे आरोग्य सुधारते. शेवग्याच्या पानांचा रस त्वचेला लावल्यास त्वचेची चमक वाढते. तसेच केसांच्या आरोग्यासाठी देखील शेवग्याचे सेवन फायदेशीर ठरते. जय हिंद, जय किसान. मित्रांनो, असेच नवनवीन माहितीसाठी आपल्या माझी शेती माझे आरोग्य ह्या यूट्यूब चॅनलसोबत राहा. माहिती आवडल्यास कळवा. जय हिंद.